Hello everyone, welcome to our YouTube channel. So आजचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, तुम्ही तुमचा कॅप राऊंड टूचा फॉर्म भरलेला असेल, एक दोन दिवसानंतर त्याची betterment किंवा freeze चं तुम्हाला म्हणजे तुम्हाला त्याचं अलॉटमेंट कळेल, बरोबर. तर त्यामध्ये मी काय करू असा तुम्हाला प्रश्न पडला असेल, बरोबर. betterment करू का freeze करू? ओके, तर ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. जसे प्रश्न झाले की आता सेम फर्स्टला वेगळं कॉलेज लागलेलं, आता सेकंडला वेगळं लागलं, आता काय करू? फर्स्टला पण सेम लागलं, सेकंडला पण सेम लागलं, तर आता काय करू? तर हे या सर्व प्रश्नाचं उत्तर मी आज या व्हिडिओतून देणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे काय आपले नवनवीन व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला सुरू करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जे मागच्या कॅपला जे कॉलेज अलॉट झालं ते कॉलेज एक चांगलंच कॉलेज असेल. आता काहींच्या मनात प्रश्न काय असतो का, दादा आता कॅप राऊंड टूसाठी तर आम्ही betterment केलं, पण कॅप राऊंड वनमध्ये आमचं जे काही लास्टवालं कॉलेज लागलेलं आम्हाला ते तर जाणार नाही ना? तर लक्षात घ्या, जर तुम्हाला त्यापेक्षा बेटर कॉलेज लागलं, तुम्ही जी लिस्ट आता कॅप राऊंड टूसाठी अपलोड केलेली त्यापेक्षा वरचं जर कॉलेज एखादं तुम्हाला लागलं तर तुमचं जे कॉलेज फर्स्टला अलॉट झालेलं आहे ते कॉलेज निघून जाणार आहे आणि तुम्हाला सेकंडमध्ये जे कॉलेज आता नवीन अलॉट झालेलं आहे ते कॉलेज तुमच्यासाठी येणार आहे मित्रांनो. ओके, कॅप राऊंड टूसाठी सेम तसं कॅप राऊंड थ्रीसाठी पण आणि फोरसाठी पण असणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला नवीन कॉलेज लागलं तर पहिले लागलेलं कॉलेज रिमूव्ह होऊन जाणार आहे आणि जे नवीन कॉलेज आहे त्यामध्ये तुम्ही तुमचं ॲडमिशन घेऊ शकता. ओके, तर हा एक डाऊट तुमचा क्लिअर झाला. तर सेकंड राऊंड का आता दादा आम्हाला फर्स्ट कॅपला पण सेम लागलं आहे, सेकंड कॅपला पण सेम लागले, तर आता आम्ही काय करू, आम्ही betterment करू का freeze करू? तर तर माझं म्हणणं तर असं आहे की आता फर्स्टला तर सेम लागलं आहे, सेकंडला पण सेम लागलं आहे, तर थर्डला पण चान्सेस खूप कमी होऊन जातात मित्रांनो. जर तुमची काही अदर क्युरी असेल, काही डॉक्युमेंट नसेल किंवा फीज वगैरेची काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पुढच्या कॅप राऊंडसाठी betterment करा. पण शक्यतो जर तुमचं सर्व काही प्रॉब्लेम नसेल तुम्हाला रिमेनिंग, तर तुम्ही एक काम करू, तुमचं जे काही कॉलेज आहे ते तुम्ही freeze करून तिथं तुमचं ॲडमिशन कन्फर्म करून घ्या. कारण आपण आत्ता जे काय केलेलं आहे बघा, आत्ता तर आपण फर्स्टला तर केलं betterment, okay, तेच कॉलेज अलॉट झालं, सेकंडला पण केलं तरी पण तेच कॉलेज अलॉट झालं, थर्डला पण करू तरी आपल्याला तेच कॉलेज अलॉट होऊ शकतं. मी होऊ शकतं म्हणतोय कारण कसं एक काही चान्सेस पण असू शकतं की वॅकन्सीज क्रिएट होऊन होऊ शकतं की पुढच्या कॅपला पण दुसरं कॉलेज लागू शकतं, पण जास्त केसमध्ये ते नाही होणार आहे. ओके, मिनिमम अमाऊंटमध्ये होऊ शकतं, रेअरी वन टू पर्सेंटमध्ये होऊ शकतं. ओके, तर तुम्हाला जे काही कॅप राऊंड टूमध्ये कॉलेज लागलेलं आहे, जर तुम्हाला कॉलेज आवडलं असेल तर नक्कीच मी म्हणतो freeze करून घ्या आणि ॲडमिशन कन्फर्म करा. ओके, आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल किंवा याच्यापेक्षा अजून बेटर असेल, तुम्हाला पुढे ट्राय करायचं असेल तर betterment नक्कीच करा. ओके, आता जे काही मुलं आहेत ज्यांना समजा काही इश्यू आहे का, दादा आता ॲडमिशन तर आम्हाला ह्या कॅप राऊंडला घ्यायचं आहे, पण आमचा आमचा असा प्रॉब्लेम आहे की आमचा फीचा प्रॉब्लेम आहे, आमचे डॉक्युमेंट्स रेडी नाही आहे, तर त्यांनी काय करायचं? तर त्यांनी सर्वांनी लक्षात घ्या की त्यांनी bettermentच करा, कॅप राऊंड थ्रीसाठी जा. जर तुम्हाला नाही कोणतं दुसरं कॉलेज लागलं तर जे जे आपलं रिमेनिंग कॉलेज आहे ते तुम्हाला लागणारच आहे. ओके, तर त्यामुळे टेन्शन काय घेऊ नका. जर तुमची काही क्युरी असेल तर ती सॉल्व करा, रिझॉल्व करा पूर्ण कॅप राऊंड थ्रीपर्यंत, कॅप राऊंड फोरपर्यंत जा. तुम्हाला जे लागलेलं कॉलेज आहे ते तुम्हाला कॉलेज हे लाग म्हणजे कंप्लीट हे कॉलेज तुमचंच असणार आहे, जोपर्यंत तुम्हाला त्याच्यापेक्षा चांगलं कॉलेज तुम्ही लिस्टमध्ये टाकलेलं तुम्हाला लागत नाही. ओके, तर होप करतो की आता तुमचे सर्व डाऊट्स हे क्लिअर झाले असतील मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.